साहेब हा संपूर्ण जिल्ह्यातला शिवसेनेचा महाविकास आघाडीचा हे एक भगव वादक तुमच्या आशीर्वादाने तुमच्या विचारातन या ठिकाणी उभं राहिलेलं आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण संघर्ष योद्ध्याप्रमाणे हे काही लढाई आपण जी स्वीकारलेली आहे आम्ही सर्व महाराष्ट्रातले सिंधुदुर्गातली जनता ही तुमच्या तुम्ही म्हणजे आमची ऊर्जा तुम्ही म्हणजे आमची प्रेरणा आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आजही प्रामाणिक शिवसैनिक निष्ठावंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपले विचार ऐकण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले मी आपला जास्त वेळ गे घेणार नाही मुद्दे संपवतो आज ही जी जाहीर सभा हा दोघा विराट जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे मी आमदार नितेश राणाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही सातत्यानं शिवसेनेचे पक्षप्रवेश या ठिकाणी दाखवताय एवढी शिवसेना या ठिकाणी वाढलेली आहे की पक्षाचे प्रवेश घेता घेता आपण थंकून जाल आपण संपून जाल एवढी माझी या ठिकाणी शिवसेना शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब विचारावर आणि आदरणीय ने उद्धवजींच्या नेतृत्वावर या ठिकाणी या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये उभे आहे खरंतर नामदार राणे या ठिकाणी उद्योग मंत्री या ठिकाणी विरोधी पक्ष पक्षनेतेच म्हणून त्या ठिकाणी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहे तर भाजपनं त्यांची अवस्था वाजल्या तर पुंगी नाही तर गाजर अशा प्रकारची केलेली आहे आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो की मोठ्या संख्येला त्या ठिकाणी आपण मतदान करा आणि खासदार विनायक राहू देणार पुन्हा त्या ठिकाणी तिसऱ्यांदा त्या मतदारसंघामध्ये खा